नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे मोरगाव येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, अतिशय सुंदर अशा लढती चालू झालेल्या आहेत सेमीच्या. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की या मोरगाव मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर सेमी पास झाला की नाही, त्याचबरोबर साम्राज्य सेमी पास झाला की नाही, यांचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण साम्राज्याचे अपडेट देणार आहे, साम्राज्य सेमी पास झाला की नाही. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावानं दोन्ही नंदी आहेत, ते म्हणजे साम्राज्य आणि बकासूर. तर मित्रांनो, मोहिल शेठ यांच्या दोन्ही गाड्या आज फायनलसाठी पात्र ठरलेल्या आहेत. ते म्हणजे पहिली गाडी म्हणजे साम्राज्य आणि विराटची गाडी. अतिशय सुंदर असं सेमीला लढत झाली आणि लढतीचा निकाल विराट आणि साम्राज्याने घेतलेला आहे मित्रांनो. तरी साम्राज्याला आणि विराटला फायनलसाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर सेमी पास झाला का? तर मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो भवानी आज सेमी पास झालेला आहे मित्रांनो. म्हणजेच की दोन्ही गाड्या फायनलसाठी पात्र ठरला. नक्कीच एक आनंदाचं वातावरण बकासूरचे चाहते असतील, फॅन असतील यांच्यामध्ये असणार आहे. तरी या दोन्ही घरच्या नंदींना मनापासून शुभेच्छा देऊया. तसेच सर्जाला देखील आजच्या फायनलसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.